पेण तालुक्यातील 27,000 घरकुल लाभार्थ्यांना दिलासा. लाभार्थ्यांच्या खात्यात थकीत 27,000 थेट जमा करण्याचे आदेश. पेण तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजना व जनमन घरकुल योजनेतील सुमारे 27,000 लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तब्बल 67 कोटींच्या मनरेगा निधीचे पेमेंट तातडीने मंजूर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर पेण प्रांत कार्यालयात खासदार धैर्यशील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. यावेळी प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, जिल्हा परिषद ॲडिशनल CEO Bhalerao, गटविकास अधिकारी गजानन लेंडी तसेच सर्व ग्रामसेवक, ग्रामसेविका व पंचायत समितीचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत योजनांमधील त्रुटींवर चर्चा झाली. लाभार्थ्यांना मिळालेला मनरेगा अंतर्गत थकीत निधी थेट त्यांच्या खात्यात वर्ग करण्याबाबत स्पष्ट निर्देश देण्यात आले. त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थ्याला थकीत 27,000 इतकी रक्कम मिळणार आहे. या बैठकीत खासदार धैर्यशील पाटील यांनी प्रशासनाला गतिमान कार्यवाहीचे आदेश दिले असून यामुळे तालुक्यातील हजारो कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळणार आहे.
नाही, आजची आढावा बैठक केंद्र शासनाच्या अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प की कोणाचाही संसार उघड्यावर राहू नये याकरता प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे, याकरता PM Awas Yojana आणि जनमन आवास योजना आणि इतर सुद्धा बऱ्याचशा योजना राज्य सरकारनं सुद्धा या ठिकाणी योजलेल्या आहेत. या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीनं इथं त्या योजनांचं कार्यान्वयन व्हावं, असलेल्या अडचणी या ठिकाणी दूर व्हाव्यात. विशेषतः दुसरा हप्ता या ठिकाणी न मिळाल्या कारणानं, तिसरा हप्ता न मिळाल्या कारणानं लोकांनी जी स्वतःची घरं जी मोडलेली आहेत ते संसार या ठिकाणी पावसामध्ये भिजतायत, अशा पद्धतीच्या तक्रारी या ठिकाणी आल्या. माननीय मोदीजी अत्यंत कटाक्षानं गोरगरिबांना घरकुलं मिळाली पाहिजेत या उद्देशानं काम करत असताना देखील कोणकोणती लिकेजेस या योजनेमध्ये आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांकडून काही उणीवा राहतात का याकरता ही आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती. अत्यंत चांगल्या पद्धतीनं अधिकाऱ्यांना सुद्धा या बैठकीकरता सहयोग या ठिकाणी केलेला आहे. आणि ह्या बैठकीमध्ये नरेगाच्या मास्टर प्लॅनच्या माध्यमातून 27,000चा जी अतिरिक्त मदत या ठिकाणी जी मिळते ती मिळालीच पाहिजे, हा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी झालेला आहे. दुसरा तिसरा जो हप्ता मिळण्याकरता जी अडचण येते त्या तांत्रिक अडचणी, कारण शासनाकडे पैसे कमी नाहीयेत, त्या दृष्टिकोनातून काही अडचण नाहीये, परंतु तांत्रिक अडचणी ज्या काय आहेत त्याच्यामध्ये eKYC करणे, जिओ टॅगिंग करणे आणि इतर ज्या काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्या तांत्रिक बाबी व्यवस्थितरित्या पूर्ण कराव्यात याच्याकरता अशा पद्धतीच्या सुस्पष्ट सूचना या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. काही जणांना फेर पडताळणी करून ज्यांचे घरकुलं रिजेक्ट केलेली आहेत, जी वगळलेली आहेत, ती सुद्धा कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा कायद्याला धरून कशा पद्धतीने येतील याचा सुद्धा विचार या ठिकाणी केलेला आहे. साधारणतः बैठक या ठिकाणी चांगली झालेली आहे. पुन्हा 2 ते 3 महिन्यांनी बैठक घेऊन माननीय मोदीजी यांनी जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जे काम केलेलं आहे, गोरगरिबाचा संसार हा चार भिंतीमध्ये सुरक्षित राहिला पाहिजे, त्याला सुखाचं छप्पर असलं पाहिजे, या भूमिकेकरता या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली होती आणि ती बैठक या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेली आहे. पुन्हा 3 महिन्यानं आत्ता दिलेल्या सूचनांचा रिव्ह्यू या ठिकाणी घेऊन ही योजना या ठिकाणी जोरात पुढे नेण्याचा प्रयत्न म्हणून ही आजची बैठक इथे योजलेली आहे.